सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. गेले तीन चार दिवस झालं तुमच्यापर्यंत पोहोचता आलं नाही, कारण की एक अठरा ते एकोणीस वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आपण आपली ऑफलाईन फिजिकल बॅच म्हणजे रहिवासी मुलींसाठी चालू करतोय. सो त्याची तयारी सुरू आहे आणि अशा पद्धतीने त्यांची रहिवासीची व्यवस्था असेल, कोचिंगची असेल किंवा लेखीचं असेल किंवा इतर गायडन्स असेल, पूर्णपणे प्लॅनिंग चालू आहे. सो आपण लवकरच रहिवासी बॅच जे आहे ते सुरू करतोय. सो ज्यांना ज्यांना ऍडमिशन हवं असेल त्यांनी त्यांनी या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्या व्हॉट्सअप नंबरवरती पहिला मेसेज करा. फक्त आणि फक्त महाराष्ट्रातून वीस ते तीस मुलीच घेणार आहे. आपल्याला जेवढ्या मुली घेतल्या तेवढ्याच्या तेवढ्या रिझल्ट लावण्याचा प्रयत्न असणार आहे. सो अशा पद्धतीनं ज्यांना ज्यांना यायचं असेल त्यांनी त्यांनी शंभर टक्के ह्या व्हॉट्सअपवरती मेसेज करा की रहिवासी बॅचला ऍडमिशन घ्यायचं. महाराष्ट्रातली कोणतीही मुलगी कोणत्याही ठिकाणची ऍडमिशन करू शकते. पहिल्या वीस मुलींसाठी ही संधी असणार आहे. प्रथमतः आपण मुलींची चालू करतोय आणि थोड्या दिवसामध्ये आपण मुलांना सुद्धा घेणार आहोत. सो पहिला मुलींसाठी ही सुवर्ण संधी जी आहे, खूप साऱ्या मुलींची रिक्वायरमेंट होती की सर ऑफलाईन चालू करा, ऑफलाईन चालू करा, तर त्यांची रहिवासी बॅच जी आहे ते आपण चालू करतोय. सो आजचा व्हिडिओचा खूप महत्वाचा विषय, तुम्ही थंबनेल बघितलाच असाल की स्पर्धा परीक्षा करत असताना मग त्याच्यामध्ये सरळ सेवा असेल, मग त्यानंतर पोलीस भरती असतील किंवा इतर जे असतील एमपीएससी असेल किंवा जे काय असतील, ते एक्झाम करत असताना काही चुकीच्या घटना या स्पर्धा परीक्षेच्या जगामध्ये घडत असतात आणि मग पूर्ण समाज हळहळतो की त्यांना असं करायला नको पाहिजे होतं, तसं करायला नको पाहिजे होतं वगैरे वगैरे वगैरे. सो कालची एक बातमी जी आहे, एक कर सहाय्यक जो होता, टॅक्स असिस्टंट वर्ग तीन मध्ये येते. सो एका टॅक्स असिस्टंटनं म्हणजे कर सहाय्यकांना आत्महत्या केलेली आहे. हा ज्यावेळी बातमी ऐकली त्यावेळी मन जरा सुन्न झालं, कारण की टॅक्स असिस्टंट असताना सुद्धा त्यांना कसं काय हे केलं आणि मग स्पर्धा परीक्षेच्या मुलांच्या डोक्यामध्ये काय चाललंय आणि आताच्या घडीला स्पर्धा परीक्षा एक विष झालेला आहे की कशा पद्धतीने काय झालंय किंवा वर्दी असेल किंवा जे काही असेल, मान्य आहे आपल्याला आपली परिस्थिती बदलायची आहे, फक्त स्पर्धा परीक्षा करून बदलता येते असं सांगता येत नाही आणि त्याच्याविषयी किंवा त्याच्या सोबतच आपण दुसरे प्लॅन जे आहेत ते करून सुद्धा आपलं नाव करू शकतो, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीने अतिशय मनाला खटकलेली कालची बातमी आज घेऊन येतोय. आज जो व्हिडिओ बघेल त्याला पूर्णपणे सगळ्या गोष्टी कळतील आणि मग आपल्याला करायला काय पाहिजे, जर आपल्यावरती अशी परिस्थिती यायला नको असेल तर आपल्याला करायला काय पाहिजे, हे सगळे सगळं मार्गदर्शन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. सुरुवातीला एक विनंती करतो, चॅनलवर नवीन असेल तर फक्त चॅनल सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीने टेलिग्राम चॅनलचे लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. तर कालची बातमी अशी बघितली की एका कर सहाय्यकाची आत्महत्या, म्हणजे तो ऑलरेडी वर्ग तीन वरती पोस्ट वरती होता. बेसिक इन्फॉर्मेशन बघितली, सगळं काही सांगत बसत नाही. तर पुढच्या एक्झामची तयारी करत असताना त्याला ती यश ते मिळालेलं नाही आणि मग त्यानं आत्महत्या केलेली आहे.
विषय काय बघा, इथं वर्ग चारचे मजदूर एकदम खालच्या सुद्धा पोस्ट एक एक विद्यार्थ्याला भेटत नाही आणि त्यांना नाही भेटल्यामुळं तो खचून न जाता सुद्धा उभा राहिलेली पोरं बघितलेत. आणि इकडं वर्ग तीनची टॅक्स असिस्टंटची एमपीएससीच्या माध्यमातून त्यासाठी प्री मेन्स असेल, टायपिंग असेल, सगळं पूर्ण करून हा पट्ट्या नावात किंवा त्याच्या जे काही मेरिट लिस्ट असेल त्या मेरिट लिस्टमध्ये येऊन सध्या पोस्टवरती कार्यरत असून सुद्धा पुढच्या एक्झामची तयारी करत असताना त्याला निकाल नाही भेटला म्हणून त्यांना आत्महत्या केलेली आहे. म्हणजे काय विषय चालू आहे बघा, म्हणजे स्पर्धा परीक्षा करत असताना कुठं थांबावं हे ज्याला कळालं तो जिंकलेलं लक्षात ठेवायचं. काही लोक वर्ग चार घेतात थांबतात, वर्ग तीन घेतात थांबतात, ते करत करत वर्ग दोन करतात, झालं तर झालं नाही तर नाही, पण जे वर्ग तीन मिळाले त्याच्यामध्ये समाधान आहे. काही मुलांना काहीच भेटत नाही, मग त्या मुलांनी करायचं काय? दोऱ्या फक्त हातात घेऊन हा प्रश्न सुटत नसतात, कारण की पाठीमागचं ज्यावेळी तुम्ही जाताय त्यावेळी आईबाबा रस्त्यावर येतात आणि मग हा जो विषय आहे त्यावेळी पूर्ण आईबापाला कोणीही विचार नाही लक्षात ठेवायचं. आपण म्हणतो की हा प्रश्न असा सुटेल, पण तो सुटत नसतो, तो वाढत असतो, लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? कारण की हा समाज एवढा बिघडलेला आहे की पाठीमागे राहिलेल्या लोकांना पुढे नेणं हा विषय त्याच्या डोक्यामध्येच नाही आहे, लक्षात ठेवा. सो अतिशय महत्वाचा विषय की वर्ग तीनच्या पदावरती ऑलरेडी असताना सुद्धा त्यांना आत्महत्या केली, म्हणजेच किती पद्धतीनं डोक्यामध्ये फॅट आहेत स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मुलांच्या डोक्यामध्ये. मग पोलीस भरती असेल, मग आर्मी भरती असेल, सेंट्रल डिफेन्स, स्टेट डिफेन्स किंवा इतर जे एक्झाम असतील, वनरक्षक, तलाठी, आरोग्य काय असेल, एमपीएससी, युपीएससी. जर बघायला गेलं तर युपीएससी मध्ये झिरो पॉईंट समथिंग टक्क्यामध्ये निकाल असतात, म्हणजे नव्याण्णव पॉईंट समथिंग टक्के मुलं बाहेर पडतात. त्या सगळ्या मुलांनी हाच वे पत्करायचा का, हाच मार्ग पत्करायचा का? पहिला प्रश्न. सेम ॲज एमपीएससी असेल, त्याच्यामध्ये एक टक्क्यात ते दीड टक्क्यामध्ये निकाल लागतोय, तेवढीच मुलं लागतात, बाकीचे नव्याण्णव टक्के बाहेर पडतात. मग त्या पोरांनी पण हाच वे चूज करायचा का? हा दुसरा प्रश्न. तिसरा प्रश्न, पोलीस भरती असेल, सरळ सेवा असेल किंवा कोणतीही असू दे, त्याच्यामध्ये बघायला गेलं तर पंधरा हजार दहा हजार जागा आणि पंधरा लाख सोळा लाख अर्ज, आणि मग उरलेल्या साडे पंधरा म्हणजे पंधरा लाख नव्वद हजार पोरांनी करायचं, हा पण एक प्रश्न आहे. सो ह्याच्यामध्ये येत असताना थोडंसं मनाशी काहीतरी घट्ट नातं बांधा की स्वतःला सांगा की जे काही करेन ते प्रोफेशनल करेन, टॉप लेवलचं करेन, काही असू दे, पण निकाल हे एक दोन मार्कांनी झिरो पॉईंट पंचवीस मार्कांनी घसरतात. त्यामुळं तुम्ही हारलेले नाही, मी अजिबात सांगतोय, तुम्ही तयारीचे आहात, तुम्ही पट्टे आहात, तुम्ही मल्ल आहात, तुम्ही जिंकलेले आहात. मी एक एक मार्कांना हारलेल्या पोरांना सुद्धा मी कधीच त्यांना हारलेला म्हणत नाही, तो जिंकलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये त्याची चुकी नसते, त्याच्यामध्ये चुकी आहे ती त्या सरकारच्या अडीच तीन तीन लाख जागा रिक्त असताना सुद्धा कोणत्याही पद्धतीनं भरती होत नाही. दीड हजार आणि पंधराशे आणि दोन हजार जागा शंभर दिवसाचं प्लॅनिंग केलेलं पाठीमागे दीड लाख भरतीचं नियोजन केलेलं होतं, दीडशे दिवस होऊन गेले, दीड हजार भरती पडलेली नाहीयेत. ही वस्तुस्थिती आहे महाराष्ट्राची, याच्यावरती कोणीही लक्ष देणार नाही. आणि आम्ही बोलणार पण हे ओरिजिनल किंवा प्रामाणिक किंवा जे सत्य आहे ते पोरांना खटकतं, पोरांना खटकतं, कारण की क्षणिक सुख देणारे आवडतात त्यांना, क्षणिक सुख देणारे पाहिजेत. म्हणजे भरती उद्याच पडणार आहे, लगेच खुश झाला बघा, उद्या नाही पडली की हा डाऊन झाला बघा, परवा पडली की हा अप झाला, परत डाऊन, परत अप, परत डाऊन, आणि मला यश पाहिजे ह्याला, असं नसतं. समज काय म्हणतोय? सो एखाद्या विद्यार्थ्याला जिंकवत असताना बारा बारा वर्ष त्या पोरग्याच्या मागे राहून, अग्निशामक दल असेल, आर्मी असेल, बाकीचे एनडीए असेल, नेव्ही असेल, सेंट्रल डिफेन्स असेल, स्टेट डिफेन्स असेल, त्या पोरांच्या पाठीमागं पाच पाच वर्ष, सहा सहा वर्ष उभा राहून त्यांना जिंकून दाखवणारा कोच आहे. सो मला माहिती आहे की काय काय गोष्टी कशा कशा पद्धतीने असतात. सो सरकारची चुकी आहे याच्यामध्ये, कारण की अडीच तीन लाख जागा रिक्त असताना कोणत्याही पद्धतीने भरती होत नाही. एक जागा रिक्त असताना सहा सहा महिन्यामध्ये त्या भराव्यात असा नियम असताना सुद्धा ते सगळं फाट्यावर मारले जातात आणि भरती केली जात नाही. दुसरी गोष्ट त्याच्याकडेच बघायला गेलं तर विधानसभा, विधान परिषद, राज्यसभा वगैरे असतील, त्या कशा भरत्या किंवा त्या कशा जागा लगेच भरल्या जातात, हा पण एक विषय. त्याचा निकाल लगेच लागले जातात, त्यांच्या पदोन्नती, त्यांची पोस्टिंग असेल, त्यांचा कार्यकाळ असेल, ते कसं बरोबर होते बघा. इथं सगळा मलिदा आहे हो, इथं सगळ्याचा सगळा मलिदा आहे आणि तो मलिदा त्यांना पाहिजे असतो. बाकी ज्या समाजानं आम्हाला ही खुर्ची दिली त्या खुर्चीचं काही त्याला आत्मसन्मान नसतो. एकदा निवडून आला की पाच वर्ष तुमच्या चिंध्या झालेल्या असतात, लक्षात ठेवायचं. त्यामुळं अतिशय वाईट परिस्थिती ह्या महाराष्ट्रावरती आहे, किंबहुना ह्या देशावरती सुद्धा आहे. सगळ्या स्टेटचा असाच परिणाम आहे. बघायला गेलं तर बेरोजगारीचा दर महाराष्ट्रातला दिवसेंदिवस वर्षानुवर्ष वाढत चाललाय. पाच पॉईंट समथिंग टक्क्यावरती आहे दोन हजार पंचवीसच्या अहवालानुसार. आता सुद्धा बघायला गेलं तर देशामध्ये पंधरा ते एकोणतीस जे वय आहे, जिथं करिअर सेटल होण्याचे दिवस त्या मुलग्याचे त्या मुलगीचे असतात, तिथंच सगळ्यात जास्त रेशो पंधरा ते एकोणतीस वर्ष तरुणाचा जो आहे ना, तो तेरा पॉईंट समथिंग टक्क्याचा आहे. एवढा टक्क्याचा बेरोजगारी दर आहे लक्षात. म्हणजे कुठं चाललाय आपला महाराष्ट्र आणि कुठं चाललाय आपला हा देश, विचार करा. कारण की इथे बेरोजगारी किंवा रोजगाराच्या संधीच नाहीयेत. इथं भांडणं चाललंय त्या कलरवरून, त्या झेंड्यावरून, इथं चाललंय सगळं आपापल्या ते काही जाती असतील त्याच्यावरती कलह तयार करायचा आणि आपला आपला समाज कसा पेटवायचा हेच चाललंय. खाण्याचं, पोटाचं, आयुष्याचं, घराचं त्याचं देणं घेणं काहीच नाही या राजकारण्यांना. अतिशय महत्वाचा विषय आहे. मग ग्रामीण भागामध्ये तर ह्याच्यापेक्षा वाईट अवस्था आहे. ग्रामीण भागातला बेरोजगारीचा दर बघितला तर त्याच्यापेक्षा सुद्धा वाईट आहे, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं कधीतरी ह्याच्यावरती अभ्यास करा, तुम्हाला समजून येईल की बेरोजगारी म्हणजे काय, ती कशी गणली जाते, त्याचा रेशो काय असतो, मागच्या वर्षीची काय होते, आता कशी आहे, हे जरासं थोडंसं अभ्यास करा म्हणजे तुम्हाला समजून येईल की काय चाललंय ह्या देशामध्ये, काय चाललंय ह्या महाराष्ट्रामध्ये. समजलं काय म्हणतोय? सो ह्याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट करावी लागेल की जागा कमी असतात, याच्या पाठीमागे मी सांगितले, जागा कमी असतात, कॉम्पिटिशन जास्त आहे. त्यात आमच्या मुलं, आमची मुलं किंबहुना महाराष्ट्रातील मुलं मुलं तयारी करत असताना एक दिवस ग्राउंड करणार, दहा दिवस सुट्टी मारणार, किंवा चार दिवस प्रॅक्टिस करणार, चार दिवस सुट्टी मारणार, दोन दिवस अभ्यास करणार, महिनाभर तिकडे दुर्लक्ष करणार, आणि यांना यश पाहिजे.
तुमचं यश पण असं पाहिजे की यशाला पण तिथं नमता आलं पाहिजे, लक्षात ठेवा. समजलं काय म्हणतोय? एवढं तुमचं प्रॅक्टिस पाहिजे, एवढं तुमचा सराव पाहिजे, तर आणि तरच या पॉसिबिलिटी आहेत, लक्षात ठेवा. पोलीस भरतीचा विषय घ्यायचा म्हटला किंवा इतर फिजिकलचा विषय घ्यायचा म्हटला तर तीनशे चारशे पाच पाचशे मुलं एका जागी मग फिजिकलला असताना सुद्धा आपल्या डोक्यामध्ये दिवसांगणिक ती झोप कशी काय लागते ते कुणालाच कळत नाही. आज सकाळी सुद्धा पाच पाच वाजल्यापासून आमचं ग्राउंड चालू असतात. पूर्ण समाज उठायच्या आधी आम्ही घरात असतोय आणि मग आम्ही पुढे जात असतोय. विषय वेगळे आहेत, प्रयत्न आम्ही तर करणारच, पण कुठंतरी हे माहित पाहिजे की जागा कमी पाडणारे सरकार सुद्धा ह्याला जबाबदार आहे. एवढी मोठी कॉम्पिटिशन असताना सुद्धा एवढी मोठी कॉम्पिटिशन आहे आणि जागा कमी होत चाललेत आणि जे स्पर्धक आहेत ते वाढत चालले, त्यामुळे एका कोणाला तरी एकच जागा भेटेल. अशा ज्या काही जागा असेल डिपार्टमेंटच्या त्या सगळ्या भरल्या जातील आणि उरलेले लाखो मुलं ही बेरोजगारीत जाणार. अशा पद्धतीनं तो प्रयत्न करत राहील, प्रयत्न करत राहील, प्रयत्न करत राहील. वय संपलं की हातात दोरी न घेता त्याच दोरीचं काहीतरी करिअर करता येते का बघायला पाहिजे, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं स्पर्धा परीक्षा करत असताना हे स्पर्धा परीक्षेचं जग म्हणजे विश्व नाही, लक्षापेक्षा सुद्धा वेगळं काहीतरी करून नाव करू शकतो. त्यासाठी आपल्याला त्या पद्धतीचे प्रयत्न करावे लागतील, लक्षात ठेवा. त्यामुळे तुमची मेंटॅलिटी जी झाले की मी काही पण करून असं करणार, आता काय झालं तरी इथंच बसणार, असंच करणार तसंच करणार आणि जिंकून दाखवणार, हे ठीक आहे, हे ठीक आहे. पण तुझ्यापेक्षा सुद्धा दोन पटीनं प्रयत्न करणार असणारा तुझ्या बरोबरचा प्रतिस्पर्धी हा तुझ्यापेक्षा पुढं वरचढा आहे, तुला कळायला पाहिजे. तू एक वेळ जरी हारला असता त्याच्यावरती विचार करत नाही, ती चूक परत तू करत असशील तर परत तू तिथंच जाणार आणि मग तुझं यशबार होणार शंभर टक्के. काही मुलं वयाच्या सुरुवातीला लागतात, काही मुलं वय संपलं तरी सुद्धा लागत नाहीत, काही मुलं शेवटपर्यंत वेटिंगला राहतात एक एक मार्काने, तरी सुद्धा त्यांना चूक कळत नाही, काहीच माहित नाही. मग ती तीच चूक परत रिपीटेड होणार, लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्वाचा विषय आहे की स्पर्धा परीक्षा करत असताना हे स्पर्धा परीक्षेचं जग म्हणजे माझं विश्व हे पहिला डोक्यातून बाहेर काढा. प्रयत्न तर शंभर टक्केच करा, बी प्लॅन पण ठेवा त्यासोबत, आवड निवड असेल त्याच्यामध्ये करिअर करा. जसं की आम्ही स्पोर्ट्स पर्सन कोचिंग करतोय, प्रशिक्षक आहे, गेले अठरा एकोणीस वर्ष यातच आहे, आमचंही करिअर आहे, आमचंही नाव आहे, विषयच नाहीये. असं का नाही की तेच पाहिजे. आम्ही स्पोर्ट्स पर्सन आहे, आरक्षणातले प्लेअर आहोत, मलाही माहित आहे एखादी पोस्ट काढायची म्हटलं तर आम्हाला काही वेळ लागणार नाहीये, आरक्षणातले प्लेअर आहोत आपण. आणि तुम्हाला माहिती आहे स्पोर्ट्स कोट्यातले मेरिट किती, एमपीएससी पासून खाली सरळ सेवा असेल किंवा काही असेल, खूप सोपं आहे, एवढा काही विषयच नाहीये. पण स्वतःला झोकून घेतलंय, स्वतःला त्यामध्ये वाहून घेतलंय ऍज अ कोच म्हणून, ऍज अ प्रशिक्षक म्हणून, ऍज अ पंच म्हणून, त्यामुळे ते आमचं प्रोफेशनल आहे. आम्ही त्याला चिकटून आमच्या आमच्या विभागामध्ये किंवा आमच्या प्रोफेशनलमध्ये आम्ही टॉपला आहोत. असं का नाही की तेच पाहिजे, विषय वेगळे आहेत, त्यामुळे करिअरच्या खूप साऱ्या संधी आहेत, तुम्ही तिकडे सुद्धा बघितलं पाहिजे, लक्षात ठेवा. पण त्यासोबत सुद्धा हे जे सरकार आहेत किंवा ही जी अंगठा बहादूर लोक आहेत त्यांच्यामुळे सगळी वाट लागलेली आहे ह्या महाराष्ट्राची, लक्षात ठेवायचं. त्यासमोर अतिशय महत्वाचा जो विषय आहे तुमच्यापर्यंत प्रेझेंट केलेला आहे की स्पर्धा परीक्षा करत असताना जे की चुकीच्या गोष्टी आहेत त्या समाजामध्ये किंवा मुलांच्या डोक्यामध्ये, आणि त्यासोबत पालकांचा एक विषय याच्यामध्ये येतो. कारण की मुलगा प्रॅक्टिसला चालू केलं, पोरगं प्रॅक्टिसला गेलं, अभ्यास करायला लागला की यांना दोन महिन्यामध्ये दीड महिन्यामध्ये निकाल पाहिजे. परीक्षेचा फॉर्म भरायला नाही तरी पण म्हणायला चालू करतात घरामध्ये की अरे काय बास कर की आता कधी होणार परीक्षा, लागणार आहेस का नाही लागणार, दुसरं काहीतरी बघ, किंवा डिमोटिवेट करतात. खूप काही विषय आहेत लक्षात ठेवा. पालकांची सुद्धा याच्यामध्ये महत्वाची भूमिका आहे. त्याच पद्धतीनं पालकांनी ठेवलेल्या विश्वासाचं सुद्धा ते यशात कसं रूपांतर करायचं हे त्या विद्यार्थ्याचं काम असेल. दुसरी गोष्ट, या स्पर्धा परीक्षेच्या जगामध्ये आपण कोणत्या स्पर्धेत आहोत आणि ह्याचे निकाल कशा पद्धतीचे आहेत हे विचार करता आले पाहिजेत. त्याच पद्धतीनं हा एक विषय आहे की ज्यावेळी आपण एखाद्या निकालावरती येतो किंवा आपला एखादी पोस्ट भेटते त्यानंतरचे प्रयत्न हे कशा पद्धतीचे पाहिजेत. जिंकतात सगळेच, पण तिथं पण कॉम्पिटिशन खूप महत्वाचे आहेत. डिपार्टमेंटचे एक्झाम असतात तिथं पण कॉम्पिटिशन आहेत. सो त्याच्यामध्ये सुद्धा जिंकण्याची पॉसिबिलिटी कमी आहे. सो पण तुला एक भेटले ना त्याच्यावरती समाधान मानता आलं का बघ, बरं यावेळी हारलायस ना पुढच्या वेळी प्रयत्न कर ना जोरात, पण लगेच दुरी घेणं हे चुकीचं आहे. अक्षरशः जो गुलाल तू लावलेला होतास कर सहाय्यक झाल्यानंतर तो गुलाल असाच तू पसरून टाकला स्वतःच्या आयुष्याचा. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीने अतिशय वाईट घटना कालची घडलेली आहे. त्यामुळं प्रत्येक विद्यार्थ्यांना विनंती करतोय की स्पर्धा परीक्षा करत असताना जे की स्पर्धेतली जी काही स्पर्धा आहे ती जाणता आली पाहिजे, कशा पद्धतीने मिनिट लागतात, स्वतःची कास्ट कोणती, कमतीकृत आरक्षणानुसार तुमचा कट ऑफ कसा, समांतर आरक्षणानुसार तुमचा कट ऑफ कसा, तुम्हाला सध्याला असलेले मार्क किती आहेत आणि आपल्याला किती घ्यायला पाहिजेत, आणि मी जर एवढे फिजिकलला घेतले तर लेखीला किती घ्यायला पाहिजे जेणेकरून माझं सिलेक्शन होईल. हे सगळे विषय आहेत, अतिशय महत्वाचा विषय. हेच कुणाला कळत नाही, फक्त उठतात पाठी टाकतात, उठतात प्रॅक्टिस करतात, उठतात प्रॅक्टिस टाकतात, उठतात प्रॅक्टिस करतात. हे होणार नाही, हे होणार नाही लक्षात ठेवा. हे सगळेच करतात. मग अपयश आलं की मी ह्या गोष्टींच्या समोर जावं लागतंय. सो विनंती करतोय की स्पर्धा परीक्षा करत असताना अशा चुकीच्या मार्गाला जाऊ नका. त्यामुळं स्वतःची एक मेंटॅलिटी करा की हे म्हणजे विश्व नाहीये, अजून सुद्धा काही गोष्टी त्याच्यामध्ये आपण जाऊ शकतो, लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्वाचा विषय आहे. कालच्या ज्या दुर्दैवी घटना घडली त्याला श्रद्धांजली देतो या व्हिडिओच्या माध्यमातून, पण परत महाराष्ट्रामध्ये अशा घटना व्हायला नको असं मला वाटतं. सो आदरणीय सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतोय की तुम्ही ह्या जगात आहात तर ह्यातल्या धागेदोरे जाणून घ्या. बेरोजगारीचा दर तो तुम्हाला मगाशी बोललो आणि याला कारणीभूत हे सरकार सुद्धा आहे, अंगठी बहादर लोक सुद्धा आहेत. कारण मोठमोठ्या पद्धतीने जर भरती केली तर सगळा जो काही महसूल असेल किंवा पैसा असेल तो सगळ्या तुमच्या पेमेंटवरती जातील. आहेत पैसे, पण स्वतःची गार, स्वतःचा एसी कमी होईल लक्षात ठेवा. मग आम्ही साध्या चेअरवर येईन, मग आम्ही साध्या गाड्यांवरती येईन, मग आमचे सुद्धा हाल होतील, मग त्या खड्ड्यांमुळं आमचे सुद्धा मणक्यांमध्ये गॅप पडतील, आम्हालाही ट्रीटमेंट करावी लागेल. या सगळ्या गोष्टी त्या अंगठेबहादूर लोकांकडे असतोय आणि आज आपण त्यांना साहेब म्हणून हाक मारतोय. लय विषय वेगळा आहेत लक्षात ठेवा महाराष्ट्रातले. समजलं काय म्हणतोय? सो ज्यांना ज्यांना विषय आहेत समजले त्यांनी आतापासून काळजी घेऊन सगळे विषय जे आहेत ते हाताळा आणि लवकर लवकर तुमच्या यशापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करायचा आहे.
त्याच पद्धतीनं अतिशय महत्त्वाचा विषय तुमच्यापर्यंत शेअर करतोय की परत एकदा सांगतोय, आपली ऑफलाईन मुलींची बॅच पहिला चालू करतोय. महाराष्ट्रातल्या सगळ्या मुलींसाठी ऍडमिशन असणार आहेत. वीस ते पंचवीसच ऍडमिशन करणार आहे, त्याच्यापेक्षा पुढे जास्त घेणार नाही. त्यानंतर मग मुलांचं असणार आहे आणि अशा पद्धतीने सगळ्या बॅचेस आपण चालू करतोय. सो ज्यांना ज्यांना ऑफलाईन रहिवाशीला ऍडमिशन हवं असेल त्यांनी ह्या स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिलाय, त्याच्यावरती लगेच मेसेज करा. ज्या वीस पंचवीस तीस मुली पहिला मेसेज करतील त्यांना फक्त ऍडमिशन भेटेल, बाकी कोणालाही नंतर भेटणार नाही, एवढीच विनंती आहे. नंतर कुणीही रिक्वेस्ट करू नका. त्याच पद्धतीनं पोलीस भरती, वनरक्षक, तलाठी किंवा ज्या काही एक्झाम असेल एमपीएससी ग्रुप सीच्या, या एक्झामसाठी स्पेशल लेखीसाठी पीडीएफ बॅच आहे, जी महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी पीडीएफ बॅच आहे. साडेचार हजार क्वेश्चनची पीडीएफ बॅच आपण तुमच्यापर्यंत अवेलेबल केलेली आहे. त्यातलेच क्वेश्चन दहा बारा पंधरा हे शंभर टक्के पेपरला येणार आहेत. तर ज्यांना ज्यांना हवा असेल त्यांनी त्यांनी या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिलाय त्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा की पीडीएफ मिळण्याबाबत किंवा पीडीएफ मिळावी ही विनंती, असं टाका मेसेज, तुम्हाला आपली टीम ती पीडीएफ देऊन टाकेल. सो अशा पद्धतीनं ज्यांना ज्यांना वर्दी हवे असेल, ज्यांना ज्यांना पोस्ट हवे असेल त्यांनी आतापासून तयारी जोरात करा. आणि जे मगापासून सांगितलं या स्पर्धा परीक्षेच्या जगामधील जे काही चुकीच्या घटना घडतात त्या घडू नये यासाठी हा व्हिडिओ होता. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी पुढील एक्झामसाठी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.